सर, अ, म- अजून मला असं विचारायचं होतं की तुमचा एक ओबीसी नेता म्हणून एक अ, चेहरा लोकांसमोर आलेला आहे. म्हणजे तुम्ही ओबीसी नसताना सुद्धा ओबीसी लोकांसाठी आंदोलन केलंय, तर हा चेहरा तुम्हाला कसं काय भेटला किंवा तुम्हाला काय प्रेरणा वाट- झाली किंवा आपण यांच्यासाठी केलं काम केलं पाहिजे म्हणून?
आणि मुळामध्ये जेव्हा ओबीसी समाजाच्या अनेक समस्याचा अभ्यास मी करू लागलो आणि विशेषतः हा जो पूर्व विदर्भाचा भाग आहे, या पूर्व विदर्भामध्ये बहुसंख्य हा ओबीसी समाज आहे, अनेक वेगवेगळ्या जाती आहेत आणि एक प्रकारे विकासाची एक मोठी त्या ठिकाणी आवड आहे, शिक्षणाची एक आवड आहे. पण ज्यावेळी मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळी असं लक्षात आलं की ओबीसी समाजाला जे काही आरक्षण मिळतं त्या आरक्षणाकरता त्यांना एक नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट घ्यावं लागतं आणि नॉन क्रिमी लेअरचं सर्टिफिकेट घेण्याकरता तुमचं उत्पन्न किती आहे हे दाखवावं लागतं. तर ती उत्पन्नाची लिमिट एक लाख होती आणि ती त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली ठरलेली होती. तेव्हापासनं ती लिमिट काही चेंज झालेली नव्हती आणि म्हणून खूप मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज हा आरक्षणापासून वंचित असायचा आणि म्हणून मग त्याबद्दलचा एक लढा मी चालू केला आणि जवळपास वेगवेगळी आयुधं त्या ठिकाणी वापरून आणि विशेषतः जे काही विनंती अर्ज समिती आहे त्या समितीत मी मेंबर होतो, त्याचा उपयोग करून मग त्या ठिकाणी आमचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांना साक्षी पुरावे करून वेगवेगळ्या राज्यांनी काय केलं आहे, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे निर्णय काय आहेत, अशा सगळ्या गोष्टी करून शेवटी त्या कमिटीचा एक अहवाल मी तयार करून घेतला. मी स्वतः अहवाल लिहिला तो कमिटीचा आणि तो अहवाल कमिटीने मंजूर करून तो विधानसभेच्या पटलावर ठेवून पहिल्यांदा एक लाखावरनं ओबीसीचं नॉन क्रिमी लेअरचं उत्पन्न मर्यादा ही अडीच लाखावर गेली आणि त्यामुळे जे ओबीसी समाजाचे लोक आरक्षणातून बाहेर गेले होते ते पुन्हा आरक्षणात आले. त्यानंतर मग तीच मी चार लाख केली, मीच नंतर आठ लाख केली मुख्यमंत्री झाल्यानंतर. पण तेव्हापासनं सातत्याने ओबीसी समाजाचे प्रश्न मी मांडत होतो. मग ओबीसीच्या फीचा प्रश्न निर्माण झाला, फी प्रतिपूर्तीची योजना होती, फीस प्रतिपूर्ती व्हायची नाही, मग त्याचं एक मोठं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी उभं केलं. आपल्या कलेक्टर ऑफिस समोर एक उपोषण मी केलं, आम्ही सगळे उपोषणाला बसलो, रात्रभर त्या ठिकाणी होतो. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला मंत्र्यांनी फोन करून सांगितलं की नाही राहिलेलं आहे, आम्ही हे सगळे पैसे देऊ. कारण विद्यार्थ्यांची अवस्था अशी होती की शाळेमध्ये त्यांना शिक्षक म्हणायचे, अरे तुझी फी नाही आली, तू कशाला कॉलेजमध्ये येतो, तुझी फी नाही आली, असं त्यांना हिणवलं जायचं. ते सगळे फी प्रतिपूर्तीचे पैसे आम्ही मिळवले. त्यामुळे एक प्रकारे या ओबीसीच्या आंदोलनाशी मी तेव्हापासून जोडला गेलो. आणि दुसरं कारण काय होतं की जसं गडकरी साहेब आमच्या म्हणजे एक प्रकारे आमच्या सगळ्यांचे नेते गडकरी साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही मोठे झालो, त्यांच्यासोबत आम्ही राजकारणातल्या अनेक गोष्टी शिकलो. तसंच मुंडे साहेबांशी माझा खूप जवळचा संबंध आला. मुंडे साहेब आमचे विधानसभेत नेते होते आणि मी आमदार झालो त्यावेळेस मी सगळ्यात लहान आमदार होतो, म्हणजे माझ्यापेक्षा लहान त्यावेळेस कोणी नव्हतं आमच्या पक्षामध्ये. ते सहज मुंडे साहेब सगळी कामं मला सांगायची, हे कर ते कर, त्यांच्याशी खूप संबंध आला. आणि एक ओबीसी जे महाराष्ट्रातलं राजकारण आहे, ओबीसी समाजाला एकत्रित करून एक राजकीय फोर्स जर कोणी बनवला असेल तर तो मुंडे साहेबांनी बनवला. त्यामुळे मला जो काही ओबीसी समाजाचे प्रश्न जे विदर्भापुरतं नागपूरपुरतं माहिती होते ते संपूर्ण महाराष्ट्रातले प्रश्न हे मला मुंडे साहेबांमुळे कळले. आणि त्याच्यानंतर मग मी विधानसभेतही सातत्याने ओबीसी समाजाचे प्रश्न मांडत राहिलो. आणि मला असं वाटतं की मुख्यमंत्री झाल्यानंतर जशी संधी मिळाली तसं महाराष्ट्रामध्ये पहिलं ओबीसी मंत्रालय हे मी तयार केलं. आज महाराष्ट्रामध्ये वेगळं ओबीसी मंत्रालय आहे. ओबीसी समाजाकरता बावन्न हॉस्टेल आपण तयार केले. ओबीसी समाजाकरता शिष्यवृत्तीची योजना आपण तयार केली. ओबीसी समाजाकरता त्या ठिकाणी वेगवेगळ्या शिष्यवृत्ती आपण तयार केल्या. परदेशी शिक्षणाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी तयार केली. महाज्योती सारखी संस्था ओबीसी समाजाकरता तयार केली. त्यामुळे हा जो एक मोठा समाज आहे, या समाजातल्या आपल्या तरुण तरुणींना त्यांच्या जीवनाला दिशा देता आली पाहिजे, याकरता जेव्हा विरोधी पक्षात होतो तेव्हा संघर्ष केला आणि संधी मिळाली त्यावेळेस करून दाखवलं.